पंचिंग म्हणतात, पंचिंग करण्याचं मशीन आहे हे.
बिल्ला ठोकण्यासाठी.
हां, बेला ठोकण्याकरता ही मशीन आहे.
ते
थोडक्यात हे जे आहे ते गाया शेळ्याकरता 31 कडवळ आहे. हे आपल्याला शेळ्यांच्यासाठी हादग्याचं बियाणं पॅकिंग करून विक्री करता ठेवलेलं आहे. ज्या पद्धतीचा आपल्याला चारा करायचा ते आपल्या हातात आहे. मोठा करायचा असला मोठी अशी कांडी पाडायची, बारीक करायची असली अशी बारीक करा. काय गायांच्यासाठी असलं असं करा असं, आणि शेळ्याकरता असं मग करा. नमस्कार, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना माझे नमस्कार. वास्तविक मी श्री निधी गोट फार्ममधनं मी तुम्हाला समालोचन करतोय. मी तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन करण्याकरता, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याकरता मी इथं उभा आहे. वास्तविक आम्ही हा धंदा 8 वर्षापूर्वी प्राप्त केला. धंदा चालू करत असताना आम्हाला नॉलेज नव्हतं धंद्याचं, नॉलेज झालं तयार आम्हाला. आम्हाला धंदामध्ये धंदाच आमचा गुरु झाला आणि आम्हाला मार्गदर्शन त्या धंद्यानेच केलं. प्रथम आम्ही आमच्या जीवनामध्ये बकरी जी आहेत आमची बकरी, ती बकरी आम्ही तयार केली, म्हणजे पंजाबमधनं जाऊन आणली. आणल्यानंतर आम्हाला त्याचं नॉलेज नव्हतं, बकरी आजारी पडत होते. मग आम्ही त्याचं नॉलेज घेतलं, डॉक्टरांनी आम्हाला नॉलेज शिकवलं, कुठल्या काळात कुठले रोग येतात कसे. मग बकऱ्याचं आम्हाला ट्रेनिंग मिळालं, त्या पद्धतीनं आम्ही त्याला औषध देऊ लागलो. आता आमचं 100% बकरी चांगल्या पद्धतीने तयार आहेत. आता ऐका, हे बकरी सांभाळण्याकरता दुसरं त्याला कुठले कुठले प्रोटीन लागतात ह्याच्याकरता आम्ही घास उपलब्ध तयार केले आणि आम्ही 3 एकरामध्ये घास तयार करून ते आम्ही घास शेळ्यांच्याकरता खायला देतो. त्यांच्या तब्येती स्ट्रॉंग झाल्या, तर तब्येती स्ट्रॉंग झाल्यामुळे आजारी पडण्याची क्षमता कमी पडली. आता त्यानंतर घास तयार झाल्यानंतर ते घास भरडायचं कसं किंवा तोडायचं कसं, कापायचं कसं, हे आमच्या डोक्यामध्ये आयडिया कळाना. तेव्हा आम्हाला एक मशीन प्राप्त झाली. ती हां, तुडी नावाची मशीन आम्हाला एक दिसली, आमच्या निदर्शनाला आली.
2D
ती मशीन आम्ही घेतली. घेतल्यानंतर त्या मशीननं आमचा धंदा पूर्ण फैयामध्ये आणला. त्या मशीननं आमचं उकारण्याकडे जाणारी घाण अजिबात जाऊ शकत नाही. त्यामुळं आम्ही पूर्ण 100% त्याचा नफा आम्ही घेऊ शकतो आहे. आणि डॉक्टरांना पैसे देत होतो, ते डॉक्टरांचे पैसे वाचले गेले. आमची माझी मंडळीच डॉक्टर झाली आणि ते औषधं इंजेक्शन देऊ शकते. त्यानंतर आम्हाला ते मशनी प्राप्त झाल्या, त्या मशनी आम्ही ठेवल्या. त्यानंतर शेळ्यांना घटक आणखीन 17-18 प्रकारचे घटक प्राप्त लागतात. त्यापैकी 8-9 प्रकार कांड्यामध्ये गेले घटक, 8-9 प्रकार बियाण्यामध्ये आहेत. ते बियाणे आपल्या स्टॉलमध्ये विक्री करता आहेत. कांड्यासुद्धा 9 प्रकारच्या विक्री करता उपलब्ध आहेत. आणि आम्ही मशनी जी घेतल्या ती तुडी मशीन,
8D
8Dचं machine घेतलं आहे मुरघासाकरता, 4Dचं मशीन घेतलेलं आहे, आडकीचा घेतलेला आहे, कात्री घेतलेल्या आहे, त्या दूध पिण्याकरता बाटल्या घेतलेल्या आहेत त्या. हां, चला तुम्हाला ते सगळ्या मी दावतो, कशा कशा बाटल्या आहेत, कसं कसं सगळी माहिती देतो.
राहू दे तिचं.
या
मित्रांनो, आता आपण निधी गोट फार्मचं जे शॉप आहे त्याच्यामध्ये एंटर केलेलं आहे. आता सांगा थोडं, म्हणजे कशा पद्धतीनं तुम्ही ठेवलेलं आहे ते विक्रीसाठी.
हां, आता प्रथम आपल्याला या ठिकाणी हे आपल्याला शेळ्यांच्यासाठी हादग्याचं बियाणं पॅकिंग करून विक्री करता ठेवलेलं आहे. अतिशय ताकदबाज आणि अतिशय शक्तिमान असं असणारं बियाणं आहे. यानंतर ह्या बियाण्यानंतर या ठिकाणी ही शेवग्याचं बियाणं ह्याला क्रॉस करून ठेवलेलं आहे. ह्याला पाला भरपेट येतो. पाला आल्यानंतर शेळ्यांना घातल्यानंतर शेळ्यांना सुद्धा अतिशय प्रोटीन चांगल्या पद्धतीचं प्राप्त असतं, मिळतं. शेळ्या ताकदबाज बनतात. ह्याच्याकरता ही बियाणं आहे. ही शिवरी आहे. ही शिवरीसुद्धा आम्ही क्रॉस केलेली. ही जे पाला मोठा होतो, ह्या शिवरीचा पाला मोठा होतो, देशीचा पाला बारीक असतो, म्हणून ही शिवरीसुद्धा बकऱ्यांना अतिशय चांगली, शेळ्यांना चांगली. यानंतर ही कर्नाटकी सुबाबळ आहे. ही बाबळ आहे, ह्याला सुद्धा पाला भरपेट असतो. 3 ते 4 फूट वाढल्यानंतर ते कापणी करावी. 2 ते 2.5 महिन्यात ही कापायला येतो. हे सुद्धा शेळ्याला अतिशय पौष्टिक आहे. हा अतिशय बारीक बियाणं आहे, ह्याला मेथी घास म्हणायचं. हा मेथी घास 3 वर्ष आपल्या शेतामध्ये चालतो. ह्याची गॅरंटी आहे 3 वर्ष चालणारी. हा ह्याच्यामध्ये आंब्रवेल काय येऊ शकत नाही अशा पद्धतीचा हा घास आहे. आंब्रवेल आला प्लॉट जातो, ह्यात आंब्रवेल येतच नाही, का तर शुद्ध करून आणलेलं बियाणं असल्यामुळं 3 वर्ष बियाणं चालतं. हे मेथी घासाचं बियाणं आहे.
पुढचं
हे जे आहे ते गाया शेळ्याकरता 31 कडवळ आहे. 3 वर्ष हा गवत चालतं. सर्वसाधारण ह्याची जाडी अतिशय लहान प्रमाणात, म्हणजे दाबणासारखी, दाबणापेक्षा मोठी अशा जाडीची होती. ते गोड असतं, चांगलं असतं खायला आणि शेळ्या गाया आवडीनं खातात. हे ज्वारीचं क्रॉस केलेलं हे. यानंतर या ठिकाणी दसरथ घास उपलब्ध ठेवलेला आहे शेळ्यांच्यासाठी. अतिशय चांगल्या पद्धतीचा दसरथ घास आहे. काय हे दसरथ घास आहे. यानंतर बकऱ्या आपल्या किती आहेत त्याकरता ह्या बकऱ्यांच्या कानामध्ये बिल्ले ठोकायचे, 1 नंबर 2 नंबर. मग कुठलेला वळ भरलेला आहे, किती नंबरला वयवर टिपण शेळीला असला तर 10 नंबरचं तिथं वयवर टिपण ठेवायचं ते बिल्ल्याप्रमाणे. ह्याच्याकरता हे बिल्ले उपलब्ध आहेत. यानंतर अतिशय कणक अशी दूध पिण्याकरता बकऱ्यांना माफिक दूध 100 मिली 200 मिली जसं मोठं होईल तशा पद्धतीनं त्याला दूध वाढवायचं. शेळीचं दूध 2 महिन्यापर्यंत चालतं. त्यानंतर म्हैशीचं किंवा गायचं दूध त्यांना पाजायचं बकऱ्यांना. त्यांची ताकद वाढत राहत असते, भूक वाढत असते. त्याच्याकरता ही बाटल्या आहेत. त्याची हे आतले बुचणंसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचे आहेत, चिवट आहेत, सहसा तुटत नाहीत, अशा पद्धतीचे हे बाटले आहे.
तर आपण एखादी मशीन नेली तर ह्या मशीनला सुद्धा हे पाणी उपयोगी येतात आणि घरच्या वावरातल्या नट खोलण्याकरता सुद्धा उपयोगी येतात. म्हणून हे पाणीसुद्धा उपलब्ध आहेत, अतिशय मजबूत पाणी आहेत, हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कानामध्ये हे बिल्ला ठोकण्याकरता हे अशा पद्धतीचं संपूर्ण हे पंचिंग म्हणतात, पंचिंग करण्याचं मशीन आहे हे.
बिल्ला ठोकण्यासाठी
हां, बिल्ला ठोकण्याकरता ही मशीन आहे थोडक्यात.
ते.
आता सर्व शेतकऱ्यांना लक्ष द्या, ह्या मशनी ज्या आहेत ना सगळ्या तुडीच्या, ती सगळ्या मशनी उपलब्ध आहेत सध्या. पलीकडे सुद्धा स्टॉलमध्ये आहेत, ह्यासुद्धा आहेत. ह्या मशनीची विक्री चालू आहे, जसे गिराईक येईल तसे विक्री चालू आहे, जोडून द्यायचं कार्य चालू आहे. अशा पद्धतीचा हे श्रीनिधी गोट फार्ममधनं कार्यभाग चालू आहे. तुम्ही अजून लक्ष द्या. आता आपण संपूर्ण मशनीची माहिती घेत चाललेलो आहोत, बियाण्याची माहिती घेत चाललेलो आहोत. आता या ठिकाणी मशनी अजून उपलब्ध ते दावण्याकरता इथं आलेलो आहे. आणि इथून पुढं आपण गोट फार्ममध्ये ज्या शेळ्या आहेत, काय ह्या बिटल जातीच्या सगळ्या शेळ्या आहेत, ह्या बिटल जातीची वळू ह्यात शेळ्या, बकरी, लहान बकरी, मोठी बकरी काय आहेत. वास्तविक हे आता आहार खाऊन निवांत बसलेले आहे ते, त्यामुळं ते उठून सुद्धा उभा राहिलेले नाहीत. आता उठून
आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता गव्हाणीमध्ये काहीच तुम्हाला दिसणार नाही. त्याचं कारण म्हणजे 2D मशीनची कमाल. तुम्ही पाहू शकता ही 2D मशीनची कमाल आहे. एक सुद्धा म्हणजे तुम्हाला इथं गव्हाणीमध्ये काहीच खायला भेटणार नाही. हे ब्रीडर आहे निधी गोट फार्मचं.
उठ उठ उठ
हे ब्रीडर तुम्ही पाहू शकता.
उठ उठ उठ,
चला चला बाहेर आता. आम्ही तर
या चल.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा ब्रीडर आहे निधी गोट फार्मवरला. चला पुढे.
हां आहेत सर्वसाधारण जन्माला येऊन 2-2.5 महिन्याची पाठर आहेत बघा, 2 ते 2.5 महिन्याची. त्यांच्या तब्येती कशा स्ट्रॉंग आहेत बघा. काय सर अशा प्रकारची ही बारकी बकरी आहेत. काय बकऱ्यांची सुद्धा विक्री चालू आहे. आतापर्यंत मोठ्या शेतकऱ्यांच्यासाठी ज्यांचे 50 गाया, 100 गाया, 20 गाया, 10 गाया त्यांच्याकरता मार्गदर्शन मी केलं. परंतु आता ज्याच्या छोटा छोटा शेतकरी असेल, ज्याच्या 2 गाया आहेत, 5 शेळ्या आहेत, त्यांच्याकरता हे छोटासा आडकेत आहे, विक्रीकरता ठेवलेला आहे. ह्याचं कार्य महान आहे. वास्तविक आपल्याला ज्या पद्धतीनं चारा लागतोय बकऱ्यांना, गायांना, त्याप्रमाणे हातानेच आपण मेहनत करू शकतो. आता लक्ष द्या, हो का मी कापतोय.
ज्या पद्धतीचा आपल्याला चारा करायचा ते आपल्या हातात आहे. मोठा करायचा असला मोठी अशी कांडी पाडायची, बारीक करायची असली अशी बारीक करा. काय गायांच्यासाठी असलं असं करा असं, आणि शेळ्या करता असं मग करा शेळ्यांच्यासाठी. काय
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं ही हँड कुट्टी मशीन आहे. याची किंमत काय?
ह्याची 3000 किंमत आहे, शिल्लक किंमत आहे, पण काम जास्त करू शकते ही मशीन.
बरोबर, ज्यांच्याकडे दोन गाय आहेत त्या समजा कोणी घेऊ शकता. 3000मध्ये मित्रांनो तुम्हाला घरपोच ही हँड कुट्टी.
नाही, फक्त 3000 किंमत. तुम्ही आपली ST महामंडळाच्या ऑफिसमधून सोडवून घेऊन जावा. सर्व शेतकऱ्यांना शेवट मी सांगू इच्छितो की हे आम्ही केलेला व्हिडिओ तुम्हाला पसंत पडला असेल तर आम्हाला लाईक करा आणि आमच्या स्टॉलला भेट द्या.
लाईक करा.
आणि भेट देता येत नसेल तर जाग्यावर बसून फोन करा. आम्ही तुम्हाला ज्या पाहिजे ती वस्तू तुमच्या आम्ही तालुक्याच्या ठिकाणी ST महामंडळाच्याद्वारे पोच करण्याचं काम करू शकू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.